राम राम, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी पॉडकास्टच्या आजच्या नवीन भागामध्ये. आज आपल्यासोबत मूर्तिकार आणि योग अभ्यासक माननीय किरणजी जाधव सर आहेत. आजच्या पॉडकास्टमध्ये आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, पहिल्यांदा खूप सारं स्वागत आहे.
नमस्कार.
आज खरं तर या वृक्षांच्या छायेमध्ये आज आपण तुमच्याशी चर्चा करतो. सर, तुमच्या मते तुम्ही योगाचा अभ्यास करतायत, योगाच्या चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे, तर तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं की योगा कशाला म्हणावं? योग योगाची खरी व्याख्या तुमच्या मते काय असेल?
योगाची म्हणजे मी तर एक मूर्तिकार आहे आणि गेल्या तीन चार वर्षापासून योग शिकतोय.
अच्छा,
तर खरंच योग म्हणजे आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग आहे. आपली मला तर वाटतं हजारो वर्षांपासूनची परंपरा आहे की योग साधना, योग व्यायाम वगैरे ह्या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये निरंतर चालत आलेल्या गोष्टी, पण मग आताच्या काळामध्ये कुठंतरी या धूसर व्हायला लागल्या आणि लोक त्याकडे दुर्लक्ष करायला लागले.
कमी पडायला
तर माझ्या मला तर असं वाटतं की आपलं जर स्वतःचं चांगलं आरोग्य तयार करायचं असेल, आपल्याला आरोग्य सांभाळायचं असेल चांगलं, तर प्रत्येकाने योग केला पाहिजे. गेल्या तीन चार वर्षापासून मी योग शिकतोय, तर थोडंसं एक चांगलं फिलिंग वाटतंय. गेल्या दोन वर्षापासून मी आमच्या ज्या गुरु आहे त्यांच्याकडे शिकतोय. तर त्याआधी मी ढोबळमानाने करत होतो साधं, पण आता त्याच्यातले छोटे छोटे बारकावे वगैरे करतोय, तर खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय. एक ओळ मी सांगू शकतो सगळ्यांना की हॉस्पिटल, डॉक्टर किंवा कितीतरी म्हणजे जगातले कितीतरी हॉस्पिटल्स आहे किंवा काय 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 आहेत, तिथं तुम्हाला माझ्या मते ट्रीटमेंट मिळेल, आरोग्य मिळणार नाही.
हो
जर आरोग्य पाहिजे असेल तर आरोग्य मिळवावंच लागतं असं मला वाटतं.
मिळवावं लागतं.
तर त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, आरोग्य मिळवण्यासाठी तरी योग केला पाहिजे, योग साधना जी आहे ती केली पाहिजे. मी पण शिकतोय, तर असं केलं पाहिजे असं वाटतं मला.
तुम्ही आता म्हटलात की आपलं जे आरोग्यशास्त्र आहे त्याच्यामध्ये योगाला फार महत्त्व आहे, पण त्याचबरोबरीने आजची जी युवा पिढी ती योग साधनेकडे फार लांब जाते, व्यसनाधीन होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? योग साधना का करायला करायला हवी असं तुम्हाला वाटतं?
नाही, हम्म, बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे का आजकालची पिढी आहे हे म्हणजे बऱ्याच बाबतीत मी बघतो ना की आनंद शोधण्याच्या प्रयत्नात वेगळ्याच मार्गाला जात आहेत मुलं. आनंद किंवा सुख म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी आपली संस्कृती जर आपण फॉलो केली तर माझ्या मते प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक व्यक्ती, विद्यार्थी, मुलं हे सगळे आनंदी राहू शकतात आणि आपला परिवार सांभाळून या सगळ्या गोष्टी करू शकतात. पण होतं विरुद्ध होतंय का प्रत्येक जण काहीतरी व्यसन वगैरे यांच्या मागे लागून त्याच्यात काहीतरी आनंद मिळतोय का ते शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतंय का योग साधना वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या परंपरेनुसार ज्या चालत आलेल्या गोष्टी आहेत, आपले आडील वडील जे करत आलेले आहेत ना, तर हे करायला पाहिजे. मी तर स्वतः एक मूर्तिकार आहे, तरी पण गेल्या तीन चार वर्षापासून करतोय, पण मला खूप बरं वाटतंय, बेटर वाटतंय खूप. आणि केलं पाहिजे. आत्ताच्या ज्या तरुण पिढी ज्या व्यसनांमागे पळतायत किंवा ज्या ज्या गोष्टी करतायत, तर ह्या खूप दुर्दैवी गोष्टी आहे असं मला वाटतं. तर थोडंसं आपल्या स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या देशासाठी योग साधना करायला पाहिजे असं मला वाटतं.
वेळ दिला पाहिजे. आता तुम्ही म्हटलात की योगाबद्दल तुम्ही आता माहिती सांगितली, पण तुम्ही योगाचे काही क्लास वगैरे केलेत का? किंवा योग कुठून तुम्हाला अशी उत्स्फूर्त काय म्हणूया आपण, तुम्हाला प्रेरणा मिळाली की तुम्ही योगाकडे वळालात, योगाचा अभ्यास करायला लागलात, योग जाणून घ्यायला लागलात?
हम्म, हम्म. हो, हे अ, बरोबर आहे. मी आधी आमच्या संघाच्या शाखेमध्ये सूर्यनमस्कार वगैरे करत होतो, जिम करायचो, व्यायाम करायचो, ह्या गोष्टी. पण मग एवढं सिरियसली काही गोष्टी ह्या करत नव्हतो मी, पण मग करायचो, त्याची थोडी ओळख होती. पण मग त्याच्यानंतर मी आमच्या नाशिक रोडला एक क्लास आहे, निरामय योग वर्ग, तिथं आमच्या गुरु आहेत अं, सौ भारती चव्हाण मॅडम. त्यांच्याकडे मी गेल्या दोन अडीच वर्षापासून योग शिकायला लागलो आणि योग शिकता शिकता बऱ्याच गोष्टींची तिथून माहिती मिळायला लागली आणि आपलं आरोग्य वगैरे ह्या गोष्टी मी शिकायला लागलो. मग तिथं गेल्यानंतर मला थोडंसं अजून प्रेरणा मिळाली आणि त्याच्यातल्या त्याच्यात सूर्यनमस्कार हे मला जरा जास्त आवडीचे झाले.
प्रिय वाटतात.
त्यात मी आता हा रोजच सूर्यनमस्कारही करतो, योग साधना करतो, बरं वाटतंय.
तुम्ही योग साधना करतायत, योगा करतायत, सूर्यनमस्कार करतायत. सूर्यनमस्कार करून किंवा योगा करून, व्यायाम करून आपल्या शरीराला, आपलं शरीर सुदृढ होण्यासाठी मदत होते, मग त्याचबरोबर आपलं मानसिक आरोग्य राहण्यासाठी त्याचा काही उपयोग होतो का? काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही हाच विचारला, म्हणजे मला हा अपेक्षित होता प्रश्न की असं विचारलं तर बरं होईल. पण आत्ताची जी पिढी झूम जिम झुंबा करते, जिम करते, वेगवेगळे मोठाले वजन उचलतायत, किंवा आजकालचे मुलं त्या जिममध्ये काय ते प्रोटीनचे डब्बे खाताय, कोणी स्टेरॉइड घेतंय, कोणी ते शरीराला असा एकदम चांगला आकार देण्यासाठी काय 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 खातायत, ते एकदम चुकीची गोष्ट आहे.
हो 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 प्रोटीन डब्बे खाता. हा, हो,
तर माझ्या मते योग साधना ही अशी गोष्ट आहे की योग साधनेमध्ये तुमचं शंभर टक्के आरोग्य चांगलं राहणार आहे.
चांगलं राहतं.
तर आरोग्य म्हणजे काय, मला असं वाटतं का आरोग्य म्हणजे तुमची मेंटल हेल्थ, म्हणजे तुमचं मानसिक सुद्धा व्यायाम झाला पाहिजे, तुमचं शारीरिक सौंदर्य, मानसिक सौंदर्य या सगळ्याच गोष्टी योग साधनेमध्ये चांगल्या होतात. मानसिक, अतिशय मानसिक शांतता मिळेल. सगळ्या गोष्टीचे आपला चिडचिडेपणा आहे किंवा आपलं लोकांशी बोलणं आहे, या सगळ्याच गोष्टीत योग साधनेमुळे माझ्या मते परिणाम होतो.
प्रश्न मला वाटतं अधुराच राहिला. तुम्हाला प्रश्न हा विचारायचा की मानसिक जे स्वास्थ्य आहे ते त्याच्यावरती कशा पद्धतीने परिणाम होतो योगा केल्याने, तुम्हाला असं वाटतं?
हम्म. म्हणजे आता माझं स्वतःच जर सांगायचं म्हटलं ना सचिनजी, तर कसं आहे की मी मी स्वतः ज्या वेळेला आमच्या मूर्ती फॅक्टरीमध्ये काम करत होतो, तर मी म्हणजे गेल्या तीन चार वर्षापासून मी स्वतः ऑब्झर्व करतोय का मी मुलांमध्ये अं, जास्त ओव्हर रिॲक्ट होत होतो, चिडचिड करायचो खूप, किंवा घरी पण असो, मग तो चिडचिडेपणा थोडासा कमी झाला, किंवा आपलं बोलणं कसं पाहिजे, एक विचार करण्याची जी पद्धत आहे ना माझ्या मते, तर ती थोडीशी योग साधनेमुळे बदलते, एवढं नक्की असं मला वाटतं.
हो हो हो
कारण मला असं वाटतं का माणूस जो विचार करतो ना तसा बनत असतो माणूस.
हो हो
त्याच्यामुळे आपले विचार कसे पाहिजे काय, तर ते योग साधनेमुळे बऱ्याच बाबतीत बदल पडतो. आणि माणूस थोडासा माझ्या मते असं मला वाटतं की समाधानकारक जगायला लागतो असं वाटतं मला.
हो. तुम्हाला काय फरक वाटतो जिम आणि किंवा योगा, सूर्यनमस्कार या दोघांमधला तुम्हाला काय फरक वाटतो?
हम्म. म्हणजे हा काय ना आवडणारा नाहीये प्रश्न, पण तरी मी उत्तर देतोय की जिम, झुंबा किंवा वेगवेगळ्या मशिनरी वापरणं वगैरे, तर हे मला असं योग्य अयोग्य म्हणता नाही येणार. प्रत्येकाने व्यायाम तर केलाच पाहिजे, पण या सगळ्यांचा विचार केला तर योग साधना सर्वश्रेष्ठ आहे. जिम करणं योग्यच आहे किंवा झुंबा करणं वगैरे वेगवेगळे व्यायामाचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्याच्या सर्वोच्च ठिकाणी जर विचार केला आपण तर योग साधना आहे. योग साधनेचा जो आपली जी म्हणजे माझ्या मते परत तोच तोच विषय येतो आपल्या बोलण्यामध्ये की आपली जी संस्कृती आहे त्याच्यात ऋषीमुनींपासून जी चालत आलेली परंपरा ही फक्त योग साधनाची आहे. आणि योग साधनेचा नंतर आत्ताच्या अलीकडच्या काळात त्याला व्यायामशाळा, जिम, झुंबा वगैरे हे आत्ताचे आत्ता आत्ताचे प्रकार आहे सर्व, पण योग साधना सर्वश्रेष्ठ आहे माझ्या मते.
हो हो. अं, जर योग करत असेल समजा उद्या, बेसिकली मी स्वतः उदाहरण घेतो की मी मी योग करतोय उद्या किंवा मी सूर्यनमस्कार करतोय, की माझ्या आहारावरती कुठल्या पद्धतीचं नियंत्रण मला ठेवावं लागेल का? तुमचा जो अनुभव आहे काय सांगाल त्याबद्दल?
योग साधना म्हणजेच माझ्या मते योग साधना आणि आहार, आपला विहार, या सगळ्याच गोष्टी त्याच्यात असतात.
तुम्ही आता योगाचा अभ्यास करतायत किंवा योग शिकतायत, अभ्यास करताय योगाचा, पण साधारणपणे आहार काय घ्यायला हवा? मी जर पर्सनली मी योगा करतोय, तुम्ही आहार काय घ्यावा बाबा, किंवा माझा कशा पद्धतीने आहार असावा, मी सकाळी किती वाजता उठावं, इथपर्यंत लोकांचे प्रश्न असतात. तुम्ही काय सांगाल त्याबद्दल? तुम्हाला काय वाटतं बेसिक?
म्हणजे हा म्हणजे हा जो प्रश्न विचारलाय तुम्ही आहारविषयक, मी आता थोडासा आहारशास्त्राचा वगैरे अभ्यास करतोय किंवा आयुर्वेद काय आहे त्याचाही अभ्यास करतोय, पण मग त्याच्यावरून एक जाणत हा ह्या प्रश्नाचं उत्तर खूप मोठं होईल.
हा
पण आहार एक संतुलित आहार कसा पाहिजे, योग साधना जर करतोय आपण तर म्हणजे एक गेल्या तीन चार वर्षापूर्वीचं माझं खाणं बघत होतो मी, इतक्या मोठ्या प्रमाणात काय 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 खायचो. त्या तुलनेत योग साधनेमध्ये आल्यापासून मला स्वतःलाच जाणवतं का आपण हे गोष्ट किती खायला पाहिजे, त्याचं प्रमाण कसं पाहिजे, आपण सकाळी कितीला उठलं पाहिजे, दुपारी किती खाल्लं पाहिजे, किंवा आपल्या दोन वेळच्या जेवणांमध्ये किती अंतर पाहिजे, ह्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे.
हो,
तर आहाराविषयक म्हटलं तर अशा म्हणजे एका शब्दात त्याचं उत्तर नाही देता येणार की तुम्ही रोज हेच खाल्लं पाहिजे, तेच खाल्लं पाहिजे.
हेच खायला पाहिजे.
मी असं म्हणेल की एक संतुलित आहार पाहिजे ज्याच्यामध्ये सगळ्या चवीचे पदार्थ आले पाहिजे. सगळ्या चवीचे पदार्थ येणं म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी मिळतात आणि कुठंतरी आपल्या शरीराला गरज किती तेवढंच एखाद्या व्यक्तीने ते घेतलं पाहिजे. जर आपले खूप आरामदायक शैली असेल, आपल्या कष्टाचं काम नसेल तर तेवढं खाण्याची गरज नाहीये. आणि जर खरंच कष्टाचं काम असेल किंवा एखादा शरीर सौष्ठव करणारा मुलगा असेल किंवा आता मी जसं सूर्यनमस्कार करतोय, जास्तचे सूर्यनमस्कार करतोय खूप, तर त्या दृष्टीने तसा आहार पाहिजे. तर त्या त्या व्यक्तीवर अवलंबून आहे की आहार कसा पाहिजे.
तुम्ही आता म्हटलात की जास्तीचे सूर्यनमस्कार करताय, तर साधारण आमच्या प्रेक्षकांना कळू द्या की तुम्ही किती सूर्यनमस्कार करता रोजचे?
हम्म, हम्म. मी आत्ता तर मी साधारण एक साडेतीनशे किंवा तीनशे सत्तर तीनशे ऐंशी सूर्यनमस्कार रोज करतोय.
तुमच्या दृष्टीने ते तुम्हाला कमी वाटतात, पण ते आमच्यासारख्या टिपिकल लोकांना फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हं, हं.
पण खरं तर फार मोठी गोष्ट आहे सर योगा करणं किंवा सूर्यनमस्कार करणं.
हम्म.
असं म्हणूया की आपण आपल्या शरीराला काही देऊ शकत नसो तर आपण योगा आणि साधनेच्या माध्यमातून आपलं शरीर सुदृढ बनवू शकतो. तुम्हाला काय वाटतं सर की आजची जी युवा पिढी आहे, खऱ्या अर्थाने अठरा एकोणीस वर्षातली जी मुलं आहेत त्यांनी योगा करावं, किंवा असे प्रश्न असतात समाजात की योगा करणं हा एक जे त्यांचं वय उतार वयातले त्यांनी योगा करावं, तुम्हाला काय वाटतं बेसिकली उतार वयातले लोकांनी योगा करावं की तरुण मुलांनी करावं किंवा सर्वांनीच करावं?
नाही.
तुमचा बेसिकली अनुभव तुम्हाला काय वाटतं?
हा, माझ्या मते मला तर असं वाटतं का योग ज्याला करता येऊ शकतो त्या सगळ्यांनी करावा.
सगळ्यांनी करावं.
म्हणजे मी तर म्हणतो एक वर्षाचा मुलगा असेल किंवा दोन वर्षाचा मुलगा असेल जो चांगला बसू शकतो आणि ज्याला आपल्याला काही सूचना दिलेल्या कळता येतं तो करू शकतो. आणि उतार वयात तो कितीही उतार वयात असला आणि त्याला समजतंय सगळं, तो करू शकतो. तर असा कोणताही व्यक्ती माझ्या मते योग साधना करू शकतो आणि आपलं निरोगी आयुष्य तो जगू शकतो. निरोगी प्लस तो आनंदी आयुष्य पण जगेल निश्चितच.
सर एक खऱ्या अर्थाने एक वेगळा प्रश्न मी विचारतो तुम्हाला की तुम्ही योगा करतायत, सूर्यनमस्कार करतायत, पण कुठून कलाटणी मिळाली खऱ्या अर्थाने? का योग तुम्हाला सूर्यनमस्कार करावं हेच का वाटलं? म्हणजे व्यायाम, जिम या गोष्टी किंवा पळायला जाणं, वर्कआउट वगैरे, पण सूर्यनमस्काराची ही गोष्ट का निवडली तुम्हाला?
हम्म. नाही म्हणजे याला <laughs> एक चांगला इंटरेस्टिंग प्रश्न आहे हा, की मी योग साधना तर करतच होतो, गेल्या दोन अडीच वर्षापासून करतोय.
हा.
पण आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये पुण्यावरून एक स्पर्धा आलेली होती आणि माझा भाऊ आहे, त्याने मला ती स्पर्धा सांगितली का रे अशी अशी स्पर्धा आलेली आहे.
हो हो.
ती स्पर्धा अशी होती की एकशे आठ सूर्यनमस्कार एकशे आठ दिवस रोज करायचे, पण मग त्याच्यात खंड पडून द्यायचा नाही, खंड जर पडला तर परत सुरुवात करायची.
रोज करायचे, परत सुरुवात करायची.
तर सगळ्यांचा ग्रुप तयार झालेला होता. त्या ग्रुपमध्ये प्रत्येकजण सूर्यनमस्कार आज माझे पन्नास झाले, आज सत्तर झाले, आज शंभर झाले, असे प्रत्येकजण टाकायचे. तर त्यावेळेला मी माझे सूर्यनमस्कार मी वीस ते पंचवीसच करत होतो.
हम्म.
याच्यावरती मी माझा योग प्राणायाम वगैरे करत होतो. पण मग मला वाटलं बऱ्याच जणांनी भाग घेतलाय, आपण पण भाग घेऊ. मग पार्टिसिपेट झालो मी त्याच्यात आणि करायला लागलो सूर्यनमस्कार.
हो
मग हळूहळू हळूहळू माझी संख्या वाढवायला सुरुवात केली मी. आणि रथसप्तमीचा दिवस होता का जो खरंच सूर्यदेवतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस. आपण जे सूर्यदेवतेला सांगतो ते पूर्ण करते सूर्यदेवता.
हो.
तर मग त्या दिवशी मी एकशे आठ सूर्यनमस्कार पूर्ण केले, एकशे अकरा, आणि सुरुवात केली त्या स्पर्धेला. आणि बघता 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 बरेचसे आमच्याबरोबर जेवढे करणारे होते ते सगळे कमी झाले, बंद झाले. पण मी पूर्ण वेळ शेवटपर्यंत सूर्यनमस्कार करत राहिलो. आणि वीर सावरकर स्मारक आहे जे आपलं भगूरचं, म्हणजे तो योग असा जुळून आला का ज्या वेळेला माझे संकल्प पूर्ती होते, एकशे आठ दिवस पूर्ण होणार होते, ते एक दोन दिवसातच नेमके वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती होती.
त्यांची जन्मभूमी, कर्मभूमी. हो हो हो. जयंती होती. हा हा.
आणि मी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकामध्ये तिथे सूर्यनमस्कारांचा संकल्प पूर्ण केला. आणि त्या दिवशी मी एकदम सहजगत्या तीनशे एक सूर्यनमस्कार केले आणि अतिशय मस्त अविस्मरणीय तो दिवस मला अजून आठवतोय. आणि मला मानाचं एक शौर्यकडं मिळालं. मग त्याच्यानंतर मग मी मागं वळून पाहिलं नाही, मग परत मी करत राहिलो करत राहिलो. अशा पद्धतीने मग सूर्यनमस्कारांचं थोडंसं एक मी स्वतःला एक सवय लावून घेतली त्याची.
अ, शाळा कॉलेजेस असतील किंवा अ, असे इव्हेंट होत असतात, त्या इव्हेंटमध्ये विविध प्रकारचे खेळ वगैरे असतात किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतात. तर कधी असं झालंय का तुम्हाला त्या कार्यक्रमांदरम्यान तुम्हाला बोलवणं आलं किंवा अशा पद्धतीने योगाबद्दल आम्हाला माहिती सांगा, तुम्ही तिथं गेलेत का कधी?
हम्म. असं झालेलं आहे. मी म्हणजे मी अजून तेवढा विद्यार्थीच आहे, मी अजून शिकतोच आहे, पण मला दोन तीन ठिकाणून बोलवून आलेलं होतं, मी तिथे गेलोय.
हा हा, शिकतोय.
आम्ही स्वतः योग शिबिर पण घेतलं होतं, तिथे पण एक चाळीस चाळीस पन्नास साठ सत्तर लोक असतील, त्यांना माझ्यामध्ये जेवढं कौशल्य आहे, मी माझे मित्र परिवार वगैरे आम्ही सगळ्यांनी मिळून योग शिबिर घेतलं, त्याच्यात असं शिकवलं होतं मी सगळ्यांना. पण अद्याप तरी अजून असे काही मोठमोठ्या ठिकाणी जाणं येणं असं काही केलेलं नाही आहेत अजून तरी.
आता आपल्या बोलण्यामध्ये दहा पंधरा मिनिटं आपण चर्चा केली, त्या बोलण्यामध्ये तुम्ही वारंवार उल्लेख करताय की सूर्यनमस्कार वगैरे, पण सूर्यनमस्कारच का प्रिय वाटतात तुम्हाला?
<laughs> सूर्यनमस्कार एक सूर्याची अशी साधना आहे.
सूर्यनमस्कार.
तुम्ही बघा, सूर्य हा अतिशय तेजस्वी आहे आणि तो पूर्ण ह्या पृथ्वी तलावर सगळ्यांना प्रकाश करतोय, एक तेज देतोय त्याचा, आणि त्याच्या तेजाने सर्व काही नितांत सुंदर चालू आहे.
हा, चालतं.
तसेच सूर्यनमस्कार आहे. सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम म्हटलेला आहे योगामध्ये किंवा आपल्या वेदांमध्ये सगळीकडेच. तर माझ्या मते सूर्यनमस्कार जरी केलेत ना आपण रोज, तर आपण एकदम चांगलं निरोगी आयुष्य जगू शकतो. एक चांगली ताकद, आपलं चांगलं आरोग्य आणि बलवर्धक असा हा व्यायाम आहे. माझ्या मते आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा जर कम कमकुवतपणा असेल, मानसिक असो शारीरिक असो, तर सगळ्यांच्या बाबतीत हा एकदम परफेक्ट व्यायाम माझ्या मते सूर्यनमस्कार आहे. आणि ते मी एक त्याचं व्रतच घेतलेलं आहे आणि ते सूर्यनमस्कार मी ठरवलेलं आहे का मी आयुष्यभर सूर्यनमस्कार करत राहणार.
अं, खरं तर मी असं तुमच्या मॅनेजरशी चर्चा करताना ऐकलं होतं की तुम्ही केस वगैरे कापणार नाही आहेत वगैरे, असं काहीतरी तुम्ही अं, एक अं, संकल्प केलेला आहे.
<laughs>
काय सांगाल त्या संकल्पाबद्दल? आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
मी मागच्या वेळेस जसं मला एक शौर्यकडं मिळालं, त्याच्यात मी साधारण चार चार एक महिने लागले असतील मला.
हो हो
तर त्यावेळेला मी सोळा हजार सहाशे एकवीस सूर्यनमस्कार पूर्ण केले होते त्या दिवसांमध्ये.
हो हो
तर मग मी शेवटच्या दिवशी तीनशे एक सूर्यनमस्कार सावरकरला आपण मगाशी बोललो, सावरकर स्मारकामध्ये पूर्ण केलेत.
हो हो
पण मग त्यानंतर काही काळ गेला साधारण एक, तर मग मी विचार केला का तीनशे एक सूर्यनमस्कार मी त्या दिवशी सहज मारले होते, तर मग आपण काहीतरी नवीन संकल्प केला पाहिजे.
हो
तर मग मी आता येणारी जी शिवजयंती होती, तर दसऱ्याच्या दिवशी मी एक संकल्प केला. त्यावेळेला साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस शिल्लक होते शिवजयंतीला. तर त्यावेळेला मी संकल्प केला आणि ठरवलं की मी ह्या वेळेला तीनशे चौऱ्याण्णवी की बहुतेक तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आहे, तर मी ठरवलं की मी ह्या शिवजयंतीपर्यंत एकोणचाळीस हजार चारशे म्हणजे जवळजवळ चाळीस हजार सूर्यनमस्कार पूर्ण करणार, तसा संकल्प घेतला आणि त्या दृष्टीने वाटचाल सुरू केली.
हो चाळीस हजार.
तर मग मी अगोदर सोळा हजार सहाशे एकवीस सूर्यनमस्कार केले होते. त्या दरम्यानमध्ये काही जो काळ गेला त्या काळामध्ये परत एक पंधरा दहा पंधरा हजार सूर्यनमस्कार केले असतील. ते मी लिहायची सवय लावली रोज किती करतोय.
हो हो हो
आणि आता परत ह्या शिवजयंतीपर्यंत चाळीस हजार सूर्यनमस्कार करायचे, म्हणजे असे एक सत्तर ऐंशी हजार सूर्यनमस्कार होत आहेत. आणि केस जे वाढवले मी, तर हा संकल्प असा आहे की मी ज्या वेळेला माझे एक लाख सूर्यनमस्कार पूर्ण होतील त्याच वेळेला केस कापणार, असं मी स्वतःच स्वतःला सांगितलं. आणि स्वतः
अ, भविष्यातली काय वाटचाल असेल तुमची योग साधनेला धरून?
मी तर खरं व्यवसायाने एक मूर्तिकार आहे आणि मूर्तिकाम तर मी कायमच करत राहणार आहे आयुष्यभर. त्याचबरोबर योग साधना आपल्या आरोग्यासाठी, आपल्या माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी वगैरे मी कायम करत राहणार आहे. पण यापुढं मी <clears throat> योग साधनेबरोबरच आहार कसा असावा माणसाचा, एक संतुलित आहाराच्या दृष्टीने काय केलं पाहिजे, आयुर्वेद शास्त्र आपलं काय सांगतं, तर त्या दृष्टीने थोडा थोडा अभ्यास मी करतोय. आणि माझे जे मित्र परिवार असतील, माझ्या कुटुंबातले असतील, मी हळूहळू माझ्या योग साधनेबरोबर त्यांना ते पण एक मार्गदर्शन करत राहणार आहे. माझ्या मूर्तिकामाबरोबर ह्या गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एक मला त्याच्यातून एक आर्थिक इन्कम मिळावा वगैरे असा काही उद्देश नाही आहे. मी आर्थिकदृष्ट्या काम करण्यासाठी मूर्तिकार म्हणूनच काम करणार आहे.
<laughs> हो.
पण एक आपलं समाजाचं काही देणं लागतो त्या दृष्टीने मी एक योग किंवा योग साधना, आपलं आयुर्वेद काय सांगतं, एक आहारशास्त्र काय सांगतं, त्या दृष्टीने हळूहळू अभ्यास करून समाजामधले जे आपले मित्र परिवार जेवढे लोक भेटत असतील त्यांना थोडं थोडं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार. हे एक स्वप्न आहे सध्या तरी.
खरं तर अ, सरांसोबत चर्चा करताना आज खूप गोष्टी उलगडल्यात. खरं तर सर पेशाने मूर्तिकार आहेत आणि काय म्हणूया, मातीची मूर्ती घडवून त्याला देव पण देण्याचं काम गेले अनेक वर्ष सर करतायत. तर अ, खूप thank you तुम्हाला, धन्यवाद.